ठाणे जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील काकडपाडा, बंधनपाडा आणि ढिंडेपाडा येथील पाणी पुरवठ्याची परिस्थिती अत्यंत बिकट आहे. काकडपाडा येथे 34 घरांमध्ये 170 नागरिक, बंधनपाडा येथे 25 घरांमध्ये 125 नागरिक तर ढिंडेपाडा येथे 60 घरांमध्ये 300 नागरिक राहत आहेत. येथील नागरिकांना दररोज 2 ते 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या विहिरीवरून पाणी आणण्यासाठी पायी जावे लागते किंवा मोठ्या खर्चाने पाण्याचे टँकर खरेदी करावी लागतात. काकडपाडा, बंधनपाडा आणि ढिंडेपाडा येथील पाण्याच्या समस्येवर उपाय शोधण्यासाठी वसुंधरा संजीवनी मंडळ आणि प्राज फाउंडेशन यांनी पुढाकार घेतला. वसुंधरा संजीवनी मंडळ ही संस्था एक ना नफा NGO आहे आणि प्राज फाउंडेशन ही संस्था जलसंवर्धन, शिक्षण आणि प्रतिबंधात्मक आरोग्य सेवेवर आपले लक्ष केंद्रित करते. या संस्थेंनी Green Arch associate सोबत मिळून पर्जन्य जल संचयन प्रकल्पाअंतर्गत काकडपाडा, बंधनपाडा आणि ढिंडेपाडा येथील गावातील नागरिकांसाठी घरांच्या छतावर पडणारे पावसाचे पाणी पन्हाळीद्वारे गोळा करून, फिल्टर करून ते पाणी दुय्यम गरजांसाठी वापरले जाते. या योजनेमुळे काकडपाडा येथील 170 नागरिकांसाठी दरवर्षी सुमारे 5,87,250 लिटर, ढिंडेपाडा येथील 300 नागरिकांसाठी दरवर्षी सुमारे 15,30,000 लिटर तर बंधनपाडा येथील 125 नागरिकांसाठी दरवर्षी सुमारे 6,70,500 लिटर पावसाचे पाणी संकलित करण्यात येत आहे. वसुंधरा संजीवनी मंडळ आणि प्राज फाउंडेशनच्या जलसंवर्धन उपक्रमांमुळे अनेक गावांमध्ये जलस्रोतांचे पुनर्भरण आणि पाणी व्यवस्थापनाच्या उपाययोजना राबविण्यात आल्या आहेत. या उपक्रमांमुळे पाणी टंचाईवर नियंत्रण मिळवण्यास मदत झाली आहे आणि स्थानिक लोकांना शाश्वत पाणी व्यवस्थापनाची दिशा मिळाली आहे. Green Arch associates यांनी स्थानिक लोकांमध्ये जलसाक्षरता वाढवण्यासाठीही महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. त्यांनी ग्रामीण समुदायांसाठी शाश्वत पाणी उपाययोजना यशस्वीरित्या राबवून सामाजिक विकासाला मोठा हातभार लावला आहे.